ई पीक पाहणीची जाचक अट रद्द करा या मागणीसाठी जिल्हा कचेरीसमोर सरकारचे पित्तूर घालून अनोखे लक्षवेधी आंदोलन केले. सदर आंदोलन आज सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता केले आहे. महाराष्ट्र सरकारचे शेतकरी विरोधी धोरण हेच शेतकऱ्याचे मरण असून कृषीविषयक जाचक अटी व ई पीक पाहणी अट रद्द करून अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी, अशा शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी बीड जिल्ह्यातील केवळ दोन महसूल मंडळात तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान नाही, हा कृषी विभागाचा अहवाल आहे. मात्र ओला दुष्काळ जाहीर करावा अशा विविध मागण्यासाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने सरकारचे पित्तूर घालून लक्षवेधी अनोखे आंदोलन करण्यात आले.
सध्या पितृ पंधरवडा चालू आहे. एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर रोजी बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली. एकसष्ट महसूल मंडळामध्ये शंभर एम पेक्षा जास्त पाऊस झाल्याची नोंद आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं की सरकारचं धोरण आहे, कृषी मंत्री बीड जिल्ह्यातले असताना सुद्धा जाचक ई पीक पाहणी अट असेल किंवा हेक्टरी पाच हजार रुपयाचं जे अनुदान असेल ते शासन सर शेतकऱ्यांना मिळत नाही. म्हणजे एकंदरीतच शेतकऱ्यांना मदत करण्याच्या ऐवजी सरकारचं धोरण आहे हे शेतकऱ्यांचं मरण आहे अशी अवस्था आहे. आणि दुसरं जर आपण पाहिलं तर संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली असताना केवळ परळी आणि माजलगाव दोन ठिकाणी तेहतीस टक्के पाऊस झाला अशी कृषी विभागाचा अहवाल आहे. त्यामुळे एनडीआरएफची मदत बाकीच्या शेतकऱ्यांना मिळणार नाही. या प्रशासनाचं सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि विशेष म्हणजे मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल, यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडून सगळ्यात जास्त आत्महत्या बीड जिल्ह्यामध्ये होत आहेत, कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये होत आहेत. आणि कृषी मंत्री असतील किंवा शासनाचं याकडे दुर्लक्ष आहे आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पितृ पंधरवड्यामध्ये सरकारचं पितृजेवण घालून त्याचा निषेध करत आहोत.